न्यायासाठीचा प्रवास सोपा आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
तुमच्या हक्कांची संपूर्ण माहिती आहे का?
कायद्याचे गूढ उलगडणार.
सत्य समजावून सांगणार तज्ञ वकील.
महत्त्वाच्या कायद्यांपासून ते गुंतागुंतीच्या प्रकरणांपर्यंत
स्पष्ट उत्तर, ठोस मार्गदर्शन, एक व्यासपीठ.
एक व्यासपीठ जिथे प्रत्येक प्रश्नाला मिळेल योग्य उत्तर.
लवकरच येत आहे कायद्याचा नवा कट्टा, फक्त BBS NEWS NETWORK.
चोवीस तासवर, जिथे प्रत्येक शब्दाला असतो न्यायाचा आधार.
न्यायाचा आधार. न्याय म्हणजे सत्य. नाशिक महापालिकेत महिला बालकल्याण विभागात चौदा कोटींचा घोटाळा. नाशिक महानगरपालिकेतील महिला बालकल्याण विभागात तब्बल चौदा कोटी रुपयांचा घोटाळा उघड झाल्याची माहिती समोर आली आहे. बीबीएस न्यूजच्या हाती आलेल्या माहितीनुसार महिला सबलीकरण आणि स्वयंरोजगारासाठी केंद्र व राज्य सरकारने मंजूर केलेला निधी प्रत्यक्षात लाभार्थींना न पोहोचवता कागदपत्रीच वापरल्याचं उघड झाले आहे. महिलांच्या रोजगारासाठी एकवीस प्रकारचं प्रशिक्षण देण्याची योजना होती, मात्र प्रशिक्षण फक्त कागदोपत्री दिले गेले. सॉफ्टजिल टेक्नॉलॉजी प्रायव्हेट लिमिटेड पुणे आणि J I N G I developers private limited Haryana या दोन कंपन्यांना प्रशिक्षणाचा ठेका देण्यात आला होता. तथापि या कंपन्यांनी नाशिकमध्ये प्रत्यक्षात काम केले का, कार्यालय अस्तित्वात होते का, प्रशिक्षण दिले का, हे प्रश्न आता उपस्थित झाले आहेत. विशेष म्हणजे महिलांना प्रशिक्षण मिळाले नसतानाही कंपन्यांना चौदा कोटी रुपये अदा करण्यात आले. सिडको, सातपूर, नाशिक रोड, नाशिक पश्चिम, नाशिक पूर्व अशा सहा विभागांमध्ये प्रशिक्षण केंद्र उभारली असल्याचा दावा आहे. सहा हजार पाचशे पन्नास महिलांना रोजगार आणि प्रशिक्षण देण्यात आले असं कागदोपत्री नमूद आहे. मात्र प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा कालावधी, उपस्थित महिलांची संख्या याचा कोणताही ठोस पुरावा उपलब्ध नाही. नियमानुसार तीन महिन्यांच्या प्रशिक्षणानंतर पंधरा ते एकवीस दिवसात ऑडिट अहवाल जमा झाल्यानंतर पैसे अदा करणे आवश्यक होते. मात्र माजी आयुक्त डी बी करंजकर यांनी प्रशिक्षण पूर्ण होण्याआधी चौदा कोटी रुपयांचे बिल मंजूर करून दिले. ही बाब संशयास्पद ठरत आहे. या प्रकरणावर राजकीय आणि सामाजिक संघटनांनी महापालिकेकडे कारवाईची मागणी केली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीचे आदेश पगारे आणि प्रहार संघटनेचे जिल्हा अध्यक्ष अनिल भडांगे यांनी महापालिकेकडे वारंवार पाठपुरवठा केला, मात्र महापालिकेने कोणताही ठोस भूमिका घेतली नाही. महापालिकेच्या विद्यमान आयुक्त मनीषा खत्री यांच्याकडून अद्याप चौकशी किंवा कारवाई करण्यात आलेली नाही, अशी तक्रार संघटनांनी केली आहे. आता आयुक्त खत्री यांची पुढील भूमिका काय असेल याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. बीबीएस न्यूज साठी भरत गोसावी, नाशिक.
महिला बालकल्याण विभाग, नाशिक महानगरपालिका नाशिक, महिला सबलीकरण स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने एकवीस कोर्स दोन हजार चोवीस ते पंचवीस या कालावधीमध्ये करण्यात आले होते. एकवीस कोर्सचं विशेष असं आहे की सहा हजार पाचशे महिलांना पाचशे पन्नास महिलांना ते प्रशिक्षण देण्यात आलं होतं. तर त्यासाठी महानगरपालिकेने सहा हजार पाचशे पन्नास महिलांचं नाव नोंदणी करून घेतली. त्या महिलांना कोर्स दिले असं दाखवण्यात आलं. त्या महिलांना कोर्स कुठल्या विभागामार्फत देण्यात आले तर ते एक महाराष्ट्रात एक टेंडर आहे आणि एक परराज्यातलं एक टेंडर आहे, अशा दोन ठेकेदारांना ते टेंडर देण्यात आलं होतं. तर महिलांना जो कोर्स त्या ठेकेदारामार्फत करायचे होते तर त्या ठेकेदारांनी सहा विभागामार्फत सहा विभागात कुठ कोणाच्या मार्फत किती सेंटर उभे केले, किती जणांना प्रशिक्षण दिले, असं टोटल सहा हजार पाचशे पन्नास महिलांना प्रशिक्षण दिल्याचं त्यांनी दाखवलं. आणि हा कोर्स दोन महिन्यातच पूर्ण करून झाला आणि याचे चौदा कोटी रुपये बिल वर्ग करण्यात आले. त्यावेळेला तत्कालीन आयुक्त करंजकर साहेब होते, त्यांनी ते बिल दोन महिन्याच्या आतच वर्ग करून दिले आणि संबंधित जो ठेकेदार आहे, जी कंपनी आहे, त्यांना ते बिल वर हस्तांतरित करण्यात आले. पण माझं मत असं आहे, मला असं बोलायचं आहे की ज्या महिलांना जो कोर्स दिला तर तो कोर्स करण्याचा कालावधी किती होता आणि दोन महिन्याच्या आत महानगरपालिकेने कुठल्या बेसवरती तो कोर्स पूर्ण करून घेतला आणि त्या ठेकेदाराला त्या पेमेंट देण्याची घाई आयुक्तांना ही का बरं झाली? तर माझं सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा आहे, त्या त्या विभागामध्ये जे उपायुक्त आहेत नितीन नेर म्हणून, यांनी त्या कोर्स घेण्याची घाई आणि संपवायची घाई कशी केली याचं त्यांनी स्पष्टीकरण द्यावं. हे स्पष्टीकरण मागण्यासाठी काही तक्रार केल्या होत्या. आयुक्त खत्री मॅडम आता आलेले आहेत, त्यांच्याकडे तक्रार केल्या. एक महिला सक्षम आयुक्त आहे, त्यांची कामाची पद्धत बघितली होती किंवा ते एकदम चांगल्या प्रकारे काम करतात म्हणून त्यांच्याकडे एक सत्तावीस दिवस झाले तक्रार देऊन, त्याच्यामध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारची कारवाई झालेली नाही. तर मला असं बोलायचं आहे की ज्या नेर साहेब आहेत, नेर साहेब याच्यावरती खुलासा द्यावा. जी तक्रार केलेली ती तक्रारदारांनी ती महानगरपालिकेचे जे आयुक्त आहे त्यांनी ते तक्रारीचं निवारण केलं पाहिजे किंवा हा निधी आम्ही ह्या ठेकेदाराला कुठल्या कुठल्या बेसवर दिला, त्याचे टर्म्स आणि कंडिशन असतात. जर कोर्स जर एखादा पूर्ण झाला तर त्याची माहिती मागवली जाते. माहिती मागवल्याच्या नंतर का हा कोर्स इतक्या कालावधीमध्ये पूर्ण झाला, त्याचं स्टेप बाय स्टेप पेमेंट केलं जातं. तर महानगरपालिकेकडनं तत्कालीन जे आयुक्त होते त्यांनी अतिशय घाई करून या ठेकेदाराला त्याचं पेमेंट केलं कुठल्याही प्रकारची शहानिशा न करता. म्हणून आमची मागणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकतावादीच्या वतीने अशी आहे का याचं उत्तर हे त्या ठिकाणी त्या विभागाचे जे उपायुक्त आहेत नितीन नेर यांनी त्याचं उत्तर द्यावं. सत्तावीस दिवस उलटून देखील आजपर्यंत महापालिकेने कुठलं उत्तर दिलेलं नाही. तर आता दोन दिवसामध्ये जर त्यांनी उत्तर नाही दिलं तर महा महानगरपालिकेमध्ये आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्या नेर साहेबांना कॅबिनच्या बाहेर येऊन देणार नाही. आम्ही आम्ही आंदोलन करू की आम्हाला त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलं पाहिजे. काय झालं आणि कुठं निधी वर्ग झालेला आहे आणि किती महिलांना प्रशिक्षण दिलेले, याच्यामध्ये अनेक महिलांनी आमच्याकडे तक्रार केलेली आहे. स्लम एरियामध्ये ज्या ज्या वेळेला आम्ही जातो अनेक प्रकारच्या महिलांनी तक्रार दिलेली आहे का कुठल्याही प्रकारचं असं प्रशिक्षण झालेलं नाहीये. महानगरपालिकेने आम्हाला आमचे नावं लिहून घेतलेले, पण आम्हाला कुठल्याही प्रकारचं प्रशिक्षण दिलेलं नाही, कुठल्याही प्रकारचं किट देण्यात आलेलं नाहीये. तर याचं उत्तर महापालिकेने लवकरात लवकर द्यावं, नाही तर याच्यावरती आम्ही तीव्र स्वरूपाचं असं आंदोलन करू.
नमस्कार नाशिककर, आज आपण आहोत ललित रुंठा ग्रुप यांच्या रुंठा फ्लोरेन्झा या प्रोजेक्टला. तर हा प्रोजेक्ट आहे प्रीमियम लोकेशनला, म्हणजेच गोविंद नगर जवळ. या प्रोजेक्टमध्ये आपण वीसहून अशा लक्झरियस अम्युनिटीज दिलेल्या आहेत, जसे की वॉकिंग ट्रॅक, मल्टीपर्पज हॉल आणि यासारख्या भरपूर अशा युनिक अम्युनिटीज. चला तर मग बघूया आपण आपला सॅम्पल फ्लॅट.